सोलापूर लोकसभा अनुसूचित मतदारसंघातून भाजपकडून उमेदवार कोण याची मोठी उत्सुकता मतदारसंघाला लागून राहिली आहे सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे विद्यमान खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य स्वामी यांची कारकीर्द फारशी प्रभावी राहिली नाही त्यामुळे या मतदारसंघातील प्रश्न फारसे प्रभावीपणे मांडले गेले नाहीत विकास खुंटला अशीच भावना जनमानसात सातत्याने व्यक्त होत आली आहे अशातच त्यांच्या अनुसूचित जातीच्या दाखल्यावरून वाद उत्पन्न झाला यात पुढे कोर्टबाजी देखील झाली मात्र यामुळे या, या मतदारसंघातील अनुसूचित जमातीच्या मतदार नागरिकांमध्ये मोठी नाराजी दिसून येत आहे निवडणूक लढवण्यासाठी असे बोगस दाखले काढून जर अनुसूचित जाती उमेदवार पुढे आणले जात असतील तर तो मोठा अन्याय असल्याचेही म्हटले गेले यातूनच आता भाजपकडून मतदार सोलापूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देताना सामाजिकदृष्ट्या मागासलेपणाचे चटके सहन केलेल्या अनुसूचित जाती उमेदवारासच भाजपने उमेदवारी द्यावी अशी मागणी केंद्रीय न्यायमंत्री अर्जुन राम मेघवाल हे सोलापूर येथे आले असता विविध संघटनांच्या वतीने निवेदन देत करण्यात आली यावेळी सोलापूर लोकसभा समन्वयक माजी खासदार अमर साबळे उपस्थित होते याबाबत विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रदेशांचे संस्थापक माजी नगरसेवक डी राज सर्वगोड यांनी अधिक माहिती दिली असून भाजपने दृष्ट्या मागासलेपणाचे चटके सहन केलेल्या खऱ्या अनुसूचित जात प्रमाणपत्र धारकला उमेदवाराला उमेदवारी द्यावी अशी मागणी विश्वभूषण डॉ बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान नॅशनल दलित मुव्हमेंट फॉर जस्टिसचे अध्यक्ष ॲडव्होकेट रोहित एकमल्ली राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे जिल्हा युवक अध्यक्ष शैलेश आगवणे अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसचे तालुकाध्यक्ष गुरु दोडिया स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे शहराध्यक्ष अमोल घोडके डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे शहराध्यक्ष विशाल तुपसौदर जनहित शेतकरी संघटनेचे जिल्हा संघटक सुरेश नवले भाजप युवा मोर्चा प्रदेश सचिव नितीन काळे अभाविपचे प्रतीक कुंभारे अक्षय राजवंस राज लांडगे संजय सातपुते प्रथमेश सर्वगोड यांच्या वतीने निवेदन देत करण्यात आली आहे या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका